मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या एन व्ही फिश कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या एन पी फिश कंपनीमध्येच. तेव्हा मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. N P fish company, hotel R D R समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छत्तीस सव्वीस आणि सत्तर अठ्ठावन्न अठ्ठावन्न नव्वद सहासष्ट.
आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतात, त्यामुळे यांच्या आमदारांची दहशत वाढली. आमदार जयंत पाटील यांची टीका. पोलीस स्टेशनमध्ये ज्या आमदाराने गोळीबार केला त्यावर तो आमदार मुख्यमंत्री यांच्याशी त्याचे असलेल्या व्यवहारावर स्पष्टपणे बोलतो. हे राज्यात काय चालले आहे हे लोकांना आता कळत आहे. त्यामुळे राजकारणाचे गुन्हेगारीकरण की गुन्हेगारीकरणाचे राजकारण झाले अशी शंका वाटावी अशी परिस्थिती निर्माण झाली. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असून देखील कायदा आणि सुव्यवस्था राज्यात नाही. मंत्रिमंडळातील मंत्र्यांना देखील सुरक्षित वाटत नाही. दुसरीकडे यांचे आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतात, त्यामुळे यांच्या आमदारांची दहशत वाढली आहे. महाराष्ट्राची घडी बिघडवणारे हे चित्त सत्ताधारी लोकांनी निर्माण केलं. महाराष्ट्राचा बिहार झाला आहे असे वक्तव्य राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केले. इस्लामपूरमध्ये जयंत पाटील माध्यमांशी बोलत होते.
पोलीस स्टेशनमध्ये गोळी परवा गोळीबार झाला, किती गोळ्या झाडल्या? एका आमदाराने पोलीस स्टेशनमध्ये शिरून गोळ्या झाडल्या आणि आमदार काय म्हणतो? आमदार म्हणतो की मुख्यमंत्र्यांच्याशी त्याचे जे व्यवहार आहेत त्याच्याविषयी तो स्पष्टपणाने बोलतो. हे राज्यात काय चाललंय मला काय हे कळतच नाही. हे खरी परिस्थिती हळूहळू आता लोकांच्या समोर यायला लागली आहे. सगळे समाज अस्वस्थ आहेत, मराठा समाजही अस्वस्थ आहे, ओबीसींच्यातही प्रचंड अस्वस्थता निर्माण झालेली आहे. दुसऱ्या बाजूला राजकारणाचं गुन्हेगारीकरण का गुन्हेगारीकरणाचं राजकारण याची शंका वाटावी अशी परिस्थिती महाराष्ट्रात तयार झालेली आहे. म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत, त्यातले एक गृहमंत्री आहेत, पण कायदा व सुव्यवस्थेची फार वाईट अवस्था आहे. त्यामुळे याचं समर्थन कसं करणार? आणि मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना देखील सुरक्षित वाटत नाही, कारण आमदारच त्यांच्या अंगावर धावायला लागले आणि यांच्या सरकारमधले आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतात, त्यामुळे आमदारांची दहशत आता वाढलेली आहे. त्यामुळं या सगळे चित्र हे महाराष्ट्र विस्कटणारं, महाराष्ट्राची घडी बिघडवणार आहे, यात काही शंका नाही.
बिहारसारखं महाराष्ट्र होईल असं वाटतं?
होईल नाही, झाले आता होईल हे फार पुढं हे झाले ना, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला, विषय संपला. आपण बिहारशी स्पर्धा करतोय का बिहारला आता मागे टाकलं, हा विचार करण्याची परिस्थिती आहे.